Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
नाशिकमध्ये रक्षाबंधनासाठी राख्या खरेदी करण्यासाठी लाडक्या बहिणींची मोठी गर्दी. नाशिकमध्ये रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भाऊ बहिणीचे नाते आणखी घट्ट करण्यासाठी रक्षाबंधन या सणाला विशेष महत्त्व आहे. बहिणीने भावाच्या हातावर राखी बांधून आपल्या रक्षणाची जबाबदारी भावाला दिली जाते. म्हणूनच रक्षाबंधन या सणाला भाऊ आणि बहिणीला विशेष महत्त्व आहे. यासाठीच आपले वडीलधारी मंडळी भावाला बहीण असावी अशी बहिणीला भाऊ असावा असे बोलतात. नाशिकमधील सर्व बाजारपेठा राख्यांनी फुलून निघाल्या होत्या. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या विक्रीसाठी उपलब्ध झाल्या होत्या. वेगवेगळ्या आकारांमध्ये, कलरमध्ये, डिझाईनमध्ये आकर्षक अशा राख्या बाजारपेठेत उपलब्ध झाल्या होत्या. अगदी कमीत कमीपासून ते जास्तीत जास्त किमतीपर्यंत राख्या मिळत होत्या. राख्या खरेदी करण्यासाठी लाडक्या बहिणींनी बाजारपेठेत मोठी गर्दी केली होती. आपल्याला हव्या अशा राख्या बहिणी खरेदी करीत होत्या. रक्षाबंधन या सणामुळे बहिणीच्या चेहऱ्यावर मोठा आनंद दिसत होता. महाराष्ट्र राज्य सरकारच्या माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नुकतेच 1,500 रुपये जमा झाल्याने रक्षाबंधनाच्या सणाची उत्साहात आणखी भर पडली. या रक्षाबंधनाच्या उत्सवामुळे पूर्ण नाशिक शहर व मधील वातावरण आनंद झाले होते. Girna varta न्यूजसाठी उबाळे सर, नाशिक.